नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, रत्नागिरी जिल्ह्यातल्या भाजप हा काट टाकणार केव्हा? ह्या भाजपमध्ये परिवर्तन होणार केव्हा? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भाजप आता केंद्रामध्ये सत्ता आहे, तर 11 वर्ष होऊन गेली. भाजपची केंद्रामध्ये सत्ता आहे. पंतप्रधान मोदीजी यांना 11 वर्ष होऊन गेलेली आहे. 2014पासून ते 25पर्यंत 11 वर्ष होऊन गेली. 2014पासून मधले 2.5 वर्ष फक्त सोडली तर भाजपची राज्यातही सत्ता आहे. राज्यातल्या अनेक जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, अनेक बँका, सहकारी संस्था, दुग्ध व्यवसाय हे अनेक भाजपच्या ताब्यामध्ये आहेत. पण ह्या सगळ्याला अपवाद रत्नागिरी जिल्हा. मग नेमकं रत्नागिरी जिल्ह्याला काय असं झालेलं आहे की त्याच्या बाजूचा सिंधुदुर्ग जिल्हा आहे, तिथे भाजप क्रमांक 1चा आहे. रायगड जिल्हा आहे जो कोरा करकरीत होता एकेकाळी, तिथे एक महाड, पोलादपूर 2-4 तालुके सोडले तर जवळजवळ निम्म्या जिल्ह्यात भाजप क्रमांक 1चा आहे. मग नागोठणे असेल, रोहा असेल, तिकडे पाली आहे, खालापूर आहे, पेण आहे, पनवेल आहे, ह्या मुख्य भागामध्ये कर्जत आहे, भाजप हा क्रमांक 1चा पक्ष आहे. तिथल्या महापालिका, पनवेल महापालिका आहे, नगरपालिका आहेत, या भाजपच्या ताब्यात आहेत. आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये किती नगरपालिका, नगरपरिषदा किंवा ग्रामपंचायती या भाजपच्या ताब्यात आहेत आणि त्या का नाही आहेत? केंद्रामधून ज्या काही सोयी सवलती, जे लाभ संपूर्ण देशामध्ये ज्या काही सोयी सवलती मिळतात, केंद्र सरकार जे जे काही गोष्टी करतंय त्या ह्या रत्नागिरी जिल्ह्याला येत नाहीत का? रत्नागिरी जिल्ह्यातल्या नागरिकांपर्यंत पोचत नाहीत का? हे सगळं पोचतंय, परंतु इथले कार्यकर्ते मग नेते म्हणा, कार्यकर्ते म्हणा, पक्षाचा प्रचार करण्यात किंबहुना पक्षाची ध्येयधोरणं दिल्लीपासूनची गल्लीपर्यंत पोचवण्यात, पक्षाने केलेलं काम, जनतेसाठी केलेल्या सोयी सवलती किंवा आणखीन काही गोष्टी असतील त्या पोचवण्यामध्ये कमी पडतायत का? शेवटी तुम्हाला लोकांपर्यंत जावं लागेल, बहुजन समाजामध्ये वावरावं लागेल, बहुजन समाजामध्ये उठबस करावी लागेल, कार्यकर्त्यांकडे ये जा करावी लागेल, अनेक आंदोलने करावी लागतील, मोर्चे काढावे लागतील, लोकांच्या समस्या जाणून घ्याव्या लागतील, त्यासाठी घराबाहेर पडावं लागतं, त्यासाठी प्रवास करावा लागतो. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आजपर्यंत लोकनेते म्हटलं भारतीय जनता पक्षामध्ये तर तात्यासाहेब नातू, दिवंगत तात्यासाहेब नातू गुहागर तालुक्यात हे लोकनेते होऊन गेले. त्यापूर्वी जनसंघाच्या काळामध्ये प्रेमजीभाई आसर हे लोकनेते होऊन गेले. परंतु गेल्या 20-25 वर्षामध्ये तरी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाकडे एकही लोकनेता झालेला नाही किंवा झाला आहे असं वाटत नाही.
कारण त्या लोकनेत्याचा एवढा प्रचंड संपर्क असतो, त्याचा प्रचंड प्रवास असतो. प्रत्येक तालुका, तालुक्यामध्ये किती गावं आहेत, किती विभाग आहेत, ह्या सगळ्याची इत्थंभूत त्याला माहिती असते. मग इथं अशा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कार्यकर्ते, नेते, असं नेतृत्व जिल्हा भाजपला लाभलेलं आहे का? आता भाजपकडे 80 सालापासूनचा भाजप म्हणजे आता जवळजवळ 45 वर्ष झालेली आहेत भाजपला. त्यानंतरच्या स्थापना झालेले पक्ष भाजपच्या पुढे आहे. फक्त आता रत्नागिरी जिल्ह्यापुरतं बोलतोय, तर राज्यामध्ये भाजप क्रमांक 1चा असून देखील, देशामध्ये क्रमांक 1चा असून देखील काही कोटीपेक्षा अधिक जगातल्या कुठल्याही पक्षाकडे सदस्य नाही आहे तेवढे सदस्य भाजपकडे आहेत. मग असा भाजप असताना, असा पक्ष असताना, केंद्रात राज्यात सत्ता असताना देखील जिल्ह्यामध्ये अशी भाजपची अवस्था का? हा एक मोठा प्रश्न आहे की आत्ता जिल्हा परिषदा, पंचायत समितींच्या निवडणुका होणार आहेत. त्या न्यायालयाने आत्ता 4 ते 5 महिन्यांचा अवधी दिलेला आहे. म्हटल्यावर त्या अवधीमध्ये न्यायालयाच्या आदेशानुसार निवडणुका घ्याव्याच लागतात. मग जिल्हा परिषदा, पंचायत समित्या ह्या खरंच भाजपकडे आजपर्यंत भाजपची रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आलेली आहे का? पंचायत समिती आजपर्यंत आलेली आहेत का? आत्ता एकूण आपण जर पंचायत समितीचा विचार केला तर भाजपचे पंचायत समितीमध्ये किती सदस्य असावेत? खेड, दापोली, मंडणगडमधून, चिपळूणमधून, संगमेश्वरमधून किती सदस्य असावेत? किती नगर परिषदा भाजपच्या आहेत? इतर यांच्या तुलना केली, रायगडची किंवा अन्य महाराष्ट्रातल्या अन्य जिल्ह्यातली जर आपण तुलना केली तर अनेक नगरपरिषदा, अनेक महापालिका, ग्रामपंचायती ह्या नंबर 1ला भाजपच्या आहेत. नंबर 1चं स्थान भाजपकडं आहे. जवळजवळ बहुतांश जिल्ह्यामध्ये क्रमांक 1ला भाजप आहे. मग रत्नागिरी जिल्ह्यातच असं का? मग इथे कार्यकर्ते कमी पडतायत का? नेते कमी पडतायत का? ते आत्मपरीक्षण का करत नाहीत की आपण कुठे कमी पडतोय? मंडळी, आजला काँग्रेस पक्ष रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खरंच सर्वात कमी ताकद काँग्रेस पक्षाची आहे, परंतु म्हणजे जवळजवळ नसल्यासारखाच आहे. परंतु असं जरी असलं तरी काँग्रेस पक्ष ह्यापूर्वी 50 वर्ष काँग्रेस पक्षाने जिल्ह्यामध्ये, म्हणजे देशामध्ये सत्ता काँग्रेसची एवढ्या वर्ष होती, पण जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचा विचार केला तर 50 वर्ष जवळजवळ एक हाती सत्ता काँग्रेस पक्षाची होती. गेले 15-20 वर्षाचा अपवाद वगळला तर 50 वर्ष काँग्रेस सत्ता होती, हे आपण नाकारू शकत नाही. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कधीचा आहे? आत्ता कालचा परवाचाच आहे ना. त्यांच्याकडे केवढी मोठी दीर्घ परंपरा आहे? नाही आहे. तरी देखील आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भाजपच्या पुढे आहे. आजला अजित पवारांचा पक्ष कधीचा आहे? अजित पवारांच्या पक्षाला तर 2च वर्ष होतील, 2च वर्ष झालेली आहेत. म्हणजे 2 वर्षामध्ये अजित पवारांचा पक्ष हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भाजपच्या पुढे कसा जाऊ शकतो, ह्याचाही विचार हा भाजप श्रेष्ठींनी करायला हवा की आगामी 2-3 महिन्यामध्ये जिल्हा परिषद निवडणुका होणार आहेत, पंचायत समिती निवडणुका होणार आहेत, त्यानंतर ग्रामपंचायत निवडणुका होणार आहेत. त्यामध्ये भाजप किती ग्रामपंचायत जिंकू शकतो, सदस्य निवडून आणू शकतो? पंचायत समिती सदस्य स्वबळावर निवडणूक लढवायची म्हटली तर भाजप स्वबळावर किती पंचायत समिती जिंकू शकतो? किमान पंचायत समित्या नाही, सदस्य किती किती स्वतःच्या जीवावर निवडून आणू शकतो? जिल्हा परिषद सदस्याचा विचार केला, किती जिल्हा परिषद सदस्य भाजपचे निवडून जाऊ शकतात स्वबळावर? तर शिंदे सेनेला आता किती वर्ष झालेली आहेत? तोही पक्ष 2-2.5 वर्षातलाच आहे, 3 वर्षातलाच आहे. पण तरी आजला क्रमांक 1चा पक्ष रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हा शिंदे शिवसेना आहे, शिंदे गट आहे, हे नाकारून चालणार नाही. म्हणजे हे काल परवाचे पक्ष आहेत, ते पुढे गेलेले आहेत, ते क्रमांक 1वर आहे. आणि भाजप एवढा जुना, एवढा मोठा वारसा लाभलेला पक्ष, शिवाय संघाचीही बैठक चांगली आहे. पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पूर्वीपासून संघाचंही काम चांगलं आहे आणि संघाचा पूर्ण पाठिंबा भाजपला कायमस्वरूपी असतो. असं असतानाही संघाची मदत का घेतली जात नाही? भाजपच्या वाढीसाठी, जिल्ह्यातल्या वाढीसाठी संघ नेतृत्वाची मदत, संघ नेतृत्वाचं मार्गदर्शन हे का घेतलं जात नाही? जोपर्यंत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बहुजन समाज हा भारतीय जनता पार्टीकडे येत नाही, किंबहुना भाजपचे कार्यकर्ते नेते, तालुका स्तरावरचे कार्यकर्ते नेते बहुजन समाजाकडे जात नाही, त्यांच्या कुठल्याही अडचणींना, समस्यांना, जोपर्यंत समस्यांचं निराकरण करण्यासाठी भाजपचे कार्यकर्ते जोपर्यंत रस्त्यावर येत नाहीत, रस्त्यावर उतरत नाहीत, तोपर्यंत भाजपचं काम हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वाढेल असं वाटत नाही. ज्या क्षणी भाजपचं रत्नागिरी जिल्ह्याचं नेतृत्व असेल, नेते असतील, कार्यकर्ते असतील, हे प्रवास करतील, लोकांपर्यंत पोहोचतील, कार्यकर्त्यांच्या, सामान्य माणसाच्या अडीअडचणी समजून घेतील आणि बहुजन समाजाच्या घरी उठबस करतील, त्यांच्यासाठी रस्त्यावर येतील, त्यांच्यासाठी तहसीलदार कचेरीत जातील, त्यांच्यासाठी कलेक्टर ऑफिसला जातील, त्याच वेळेला हे काम भाजपचं रत्नागिरी जिल्ह्यातलं काम हे वाढणार आहे. आत्ता आगामी काळात जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या निवडणुका आहेत, तर भाजप नक्की काय प्रगती करणार? किंबहुना भाजपचे पंतप्रधान देशाचे भाजपचे आहे, भाजपची सत्ता आहे, 11 वर्षे भाजपची केंद्रामध्ये सत्ता आहे, राज्यामध्ये सत्ता आहे, अनेक आजूबाजूचे जिल्हे हे भाजपमय झालेले आहेत, अनेक पंचायत समित्या राज्यातल्या भाजपच्या आहेत, जिल्हा परिषदा भाजपच्या आहेत, अनेक सहकारी संस्था भाजपच्या आहेत. रत्नागिरी जिल्हा कोरा का? असं कुठे कमी पडतोय? रत्नागिरी जिल्ह्यात प्रतिभेची, विद्वत्तेची, ज्ञानाची कसली कमतरता आहे का? तर नाही आहे. कल्पकतेची कमतरता आहे का?
नक्कीच नसणार आहे. अनेक बुद्धिमान, कल्पक, प्रतिभावान कार्यकर्ते हे भाजपकडे जिल्ह्यामध्ये असणारच आहेत. परंतु असं असूनही ती नेमके कुठे कमी पडत आहेत आणि काम का वाढत नाही आहे ह्याचा विचार करण्याची भाजप नेतृत्वाने एकत्र सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र बसून नक्की आपण कुठे कमी पडतोय ह्याविषयी आत्मपरीक्षण आणि आत्मसमीक्षा, आत्ममंथन, विचारमंथन नक्की करण्याची गरज आहे. तरच नवनवीन कार्यकर्ते, नवनवीन तरुण हे भाजपवासी होऊ शकतील आणि आलेली माणसं, आलेले कार्यकर्ते हे भाजपमध्ये टिकून राहतील. अन्यथा नवीन कार्यकर्ता हा पक्षामध्ये फार काळ हा टिकत नाही, त्याचा उत्साह आहे तसा हा राहत नाही, टिकत नाही. मंडळी, आपल्यावर काय मत आहे? आपण जरूर जरूर अभिप्राय नोंदवा. कारण भाजपला जिल्ह्यामध्ये मोठी परंपरा आहे. प्रेमजीबाई असर असतील किंबहुना तात्यासाहेब नातू असतील, अशी कुसुमताई अभ्यंकर, शिवाजीराव गोताड अशी मोठमोठी माणसं ही भाजपमध्ये होऊन गेलेली आहेत. त्यामुळे नक्कीच या पक्षाचं काम का वाढत नाही आहे आणि जिल्ह्यामध्ये, इथं अन्य जिल्ह्यांमध्ये आणि अन्य राज्यांमध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सर्वदूर भाजप पसरत असताना, सर्वदूर भाजपमय होत असताना जिल्हा रत्नागिरी जिल्हा नेमका मागे का आहे? ह्या संदर्भात ह्याबद्दल भाजपचे जे रत्नागिरी जिल्ह्यातील कार्यकर्ते, धुरीण, भाजपचे नेतृत्वही याविषयी आत्मचिंतन करणार का, असा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे. मंडळी, यावर आपला अभिप्राय जरूर नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.